खावा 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 कांदा ठिक्यानं खावा. अजून ठिक्यानं वांगी आणा, बटाटी आणा, माझं काय जातं या. अहो तुम्हाला तसं बी ठिक्यानं बाजार आणून खायची सवय आहे ना, त्यामुळं म्हणलं खावा ठिक्यानं बाजार आणून. आता बायको म्हणते की शर्ट हेनला पाठ थुपकूनच इकून दाखवती. अगं बाजारने तुझ्या जर खरा दम असल तर तू शर्टच इकून दाव, हा मी तुझी पाठ थोपाटते मग. हा कशी शर्ट ऐकती या. अगं नुसता तुझ्या तोंडात अवसान आहे. आठ रोज झालं हिथं आला यापारीन, तिथं गेला यापारीन, लावला फोन अन उद्या यायचा आहे परवा यायचा आहे. अगं शर्ट जर इकायची असती इकलेली माहीत होतील नसतीच, मोकळा असा गाजावाजा केला नसताच. हा शर्ट इकल्यावर खाचील मग ढेकळं, दुसरं काय येतंय बी आपल्याला काम होतंय. हा शानी समजते तपल्याला लई. अगं तू शानी असशील तुझ्या घरची, म्हणून तर तुझ्या नवरा लई शान आहे, म्हणून तर नवा कांद्याचं ठिकं भरून आणलंय. का आता कालवण बी कर कांद्याचं, भाकरी बी कर, कांदा किसून किसून कांद्याच्यात भाकरी मळून घाल नवऱ्याला, म्हणजे कांदा आणल्यागत वाटेल. आ दुधाचा पगार पाच हजार आला तर त्यात काय आणायचं आणि काय ठेवायचं ही कळ नाही ह्यासनी. बाजारात काय काय लागतं आणि ही आणून हे करायची ती बाजार खायची ती. आज पत्र आई त्या पिठावर रेगुट्या वडत आले, त्यामुळे ह्यांना कंच्या गोष्टीचं काय कळलंच नाही माप. आ कुठलं मापच नव्हतं ना, आणून घरात टाकलं का हो म्हणून करायचं, नाश करायचा, फेकून द्यायचं. हा तसं करायचं बाईच्या जातीनं. आणि गड्याला काय माहीत आणायचं नाहीच, कुठं लय महाग आहे. हा असं सहज गेलं का पिशवी भरून आणतोय बाळवर, तिथं घे घे म्हणून महागच लागली ती, आहे की नाही. म्हणून तर तुम्ही आणला आता इतकिंदी मागं लागले ती पिशव्या भरूनच लगेच त्या ठिकी भरूनच बाजार येतो या. अहो तुमच्यानं बाजार आणून करून खाणं झालं नाही, तुम्ही कशाला मोठं मोठं बोलताय उगाचच. आ आमच्या जीवावर आजपत्र खाल्लं आणि आता आता जळ लागायला लागली मी. पाच हजार आलं म्हणून उड्या मारताय, पाच हजार त्या ठिक्याला किती गेलं आणि ही आता किती जाते ते मोर कळतंय की बाजार किती येतोय. आ त्यांची बी गोष्ट सोपी नसते दिसते तीच की, मला लय सोपं वाटतं पण सोपं नसतं. पाच हजार आल्याला दिसते तर पण गेलेला दिसणार नाहीत तुम्हाला. आला दुधाचा पगार म्हणून उड्या मारताय, आज उड्या मारताय, उद्या तुम्हाला उडी मारायला तुम्हाला सवड सुद्धा नसणार आहे. कुठे गेलं पैसं म्हणून डोक्याला हात लावून बसाल. हा अहो बाजारात नेमकं नुसतं कांदा बटाटा आणाय गेलं तर पैसा किती जातो. हम्म अजून किराणा, तेल, मीठ. अहो तुम्हाला कशाला सांगायचं, तुम्हाला काय आणायचंच माहीत नाही तर मी तर सांगून का उपयोग आहे तुम्हाला? काय आणायचंच माहीत नाही तुम्हाला. बायको सांगते एवढा आणा अर्धा किलो, तेवढा आणा पाव किलो. तुम्ही आणलं ठीक भरून, मोठीपणा दावा गेला ना बायकोच्या मोर. तो पाव किलो ना अर्धा किलो कुठं कांदा मागतीस, तुला ठीकच आणून देतो. खा म्हणा नुसतं ठीकच आता कांदा आहे का नाही.
मला खरंच हसायचं यायला लागलं यांच्यावर. दया तर काय येत नाही यांची मला आता. हा हा पण हसाय मात्र लय येतोय मला. ह्यांनी आमची फजिती केली. आ लय आम्ही असं करणार आणि आम्ही ह्याव करणार आणि आम्ही त्याव करणार. काय केलं तुम्ही दिसतंय की समोर. आ लय स्वतःचे स्वतःला शान म्हणून झेंडा मिरवत होता हो. माझ्यासारखं शानच कोण नाही, माझ्यासारखं कामाचंच कोण नाही, लय कामाचं देणं. आज कसं पाटी टाका येऊ दिल नाही तर कुठं गेला आज शान? आ माणूस ग बसला का लय करत होता ना. आज कसं झालं? आज बराबर खुडकी जिरवली, बराबर खुडकी जिरवली. माझी पाटका थोपाटतीयस ग तू. आणि तुला मी ह्याच्या आधी बी सांगितलं, तू शर्ट इकून धाव आणि जरी इकलीच पैसा कसा घ्यायचा मी आहेच की. आणि कसा व्यापारी तर शर्टाला हात लावा इथं मी बघतेच की. रानातनं काय नेऊ शकत नाही. हे आणू का नाही इकडे गेली दार उघडून दरवाजा आदाळा. अय पुरगी बी आहे, येड्याचा बाजार आहे नुसताना. हा लय शहाणी समजते स्वतःला. जावच्या अंगात लय गुरमी आहे व. आज पत्र अशीच नाटकं करत आली आणि तिला वाटतंय आता हिथनं पुढं बी मीच नाटकं करील आणि हिची नाटकं आम्ही सण करू बी. हा अगं नाही तुम्हाला आम्हाला वायला द्यायला लावलं तर बघ मग वायला आम्हाला दिलंच पाहिजे. तुम्ही कसं देत नाही मग आम्ही बघतो. तुमचं बी आम्ही जगणं मुश्किल करणार आहे. झालं आता, आता कुलूपच लावून टाकणार आहे मी किचनला. बा झाली नाटकं यांची. नाटकं मुलकाची करते ती या इथं. ए अनु मोबाईल बंद कर के. ही पोरगी एक मोबाईल तुला गावला हातात का बराबर गाणी वाजवत बसते त्याच्यात. पुरीने एक पिडलंय द्या मोबाईल मोबाईल करून वर ठेवती या, कुठं खाली गावला म्हणलं का घेती या. बॅलन्स बी त्यात टाक नका म्हणलं त्यांनी बी टाकून ठेवलाय. पोरगी आज गेली बघा त्याच्या शाळेच्या डिगीजीला हे आहे वारकरी फेरी आहे बघा चौकात नस काहीतरी. ती नाही होय नाही होय करत तिच्या पा बापाला होतं दुसरं काम. ती म्हणत होतं नाही नेत मी, नाही घालवत आता तासा दोन सात तासासाठी बाराला अजून आणाय जायचं. गाडीचा मेळ लागत नाही. गाडी केली पर ती गाडी आता दुसऱ्या शाळेवरची जास्त पोरं आहे ती ना, मग ह्या शाळेवर आपल्या अंकिताच एकटी आहे दुसऱ्या शाळेवर. त्यामुळे त्या शाळेचं टायमिंग आता कसं झालंय, त्या दिवशी एक दिवशी त्यांच्या शाळा सात वाजता त्यांची वारकरी फेरी होती आणि आज ह्यांची वारकरी फेरी आहे. आज हिचं होतं आठला आणि पुन्हा माघारी यायची होती बाराला. त्यांचं नऊला जायचं आणि पुन्हा संध्याकाळी यायचं आहे. आपल्या एका पुरीसाठी ती काय हेलपाटा करते का? पैसे कट करून ठेवायचं बरोबर आहे. जेवढे दिवस आपण नेलंय सोडले त्याचं गाडीचं पैसे बी कट करायचं. काय तर मग तसं त्यांना देत बसायचं का पैसे त्या गाडीवाल्यासनी बी.
खर्च वाढला, पुरगी शाळेत मोठ्या गेली ती वाढल्या, खर्च वाढला तरी आम्ही नमत नाही. आमच्यात कष्ट करायची ताकद आहे तितकी. हां, आमच्यात कष्ट करायची ताकद आहे. बाजार आणून खातो, लेकरासनी घालतो, बाळासनी घालतो, सगळं आमचं आम्ही करतो. ह्यांच्यासारखं नुसतं आठ आठ दिवस बाजार आणा आणायचा नाही. नवऱ्याला माझ्या सांगूस तर अवकाश आहे, लगेचच घेऊन येते तर. हां, पंधरा दिवसाचा बाजार एकदाच भरते तर. आज संपलाय किराणा, आज बाजार घेऊन आलं का कुलूप लावून टाकणार आहे किचनला. कशी येते बघते मग किचनमध्ये. बाद झाली नाटकं आता ही जिंदा माया. ह्यांनाच नाही काय क्यू दया नाही दुसरे कोणाची, आपण का बरं करायची? ही स्वार्थीपणा करते ती आणि दुसऱ्याला पुन्हा स्वार्थी ठरवते ती बी. स्वार्थी कोण आहे? ह्यांना वाटून द्यायचं नाही वाहिलं, स्वतःला तर लुबडाय सगळं पाहिजे. मग स्वार्थी कोण आहे? ही आहे ती का आम्ही स्वार्थी? हा, गप बस तू, गबू काय ऐकून घेतो म्हणून ह्यांनी जास्तच लावायचं. मी ह्यांचं ऐकून कशाला घेतोय आम्ही आता? ह्यांच्या खेळ्या चांगल्या कळून चांगल्या डोळ्यात नवऱ्याला बी चांगलं कळलं की कोण चांगलं आहे कोण वाईट आहे. त्या भावासाठी माझ्या अंगावर एक एक वेळा ताव धरून आलत ती. आता कळलं का भाऊ कसा आहे? हा, बायको जन्माची साथी आहे त्यांच्या, ती बायकोला महत्व देतात आणि माझा नवरा भावाला महत्व देत होता. मी बरोबर असून ती चुकीची असून बायकोला पाठिंबा देत होतं, बायको चुकीची असून समजूत घालायची, शिकवायचं, समजवायचं वेगळंच राहिलं. त्यावेळेस पण त्यांनी असंच केलंय. मी म्हणते काय खोटं नाही, मी एकदाच नाही, मी हजार वेळा म्हणेन, ह्यांचा बायकोला पाठिंबा असल्याशिवाय बायको इतकं थेरं करणं शक्य नव्हतं, नव्हतं शक्य. बाई इतकी कोण कुठली तर बाई नवऱ्याचा पाठिंबा असल्याशिवाय इतकी येड्यावानी करू शकते का? दिराच्या अंगावर पळती काय, नवऱ्याच्या अंगावर पळती काय? नवऱ्याच्या म्हणजे नवऱ्याचा सपोर्ट होता, तू नुसती पळ, मला काय वाईट बीट वाटत नाही म्हणायचं. हा, तू त्यांच्याबरोबरच नुसती पळणार आहेस ना, मागं तर आहेच मग मी, आहे का नाही सांगायला. मी मारल्यागत करतो आणि तो रडल्यागत कर, असले यांचं पहिल्यापासूनच खेळ्या होत्या. मी एकदाच नाही, मी अजून मी म्हणते, मी हजार वेळा म्हणणार. हा, हिला बा नाही ते आमच्यात खोटा आरोप आमच्यावर लावलं ह्यांनी. म्हणली गबाळ हाणलं ना अमुक केलं न तमुक केलं ना, कुणाच्या रुपयाच्या मी देत नसून. हा, आणून काय खाईल ती खाईल, यांच्या संग खाल्लेलं तेवढंच. काय एकट्याला तपल्याला म्हणून आम्ही काय केलं नाही. कुठं बाहेर गेलो, कुठं एखाद्याने नाश्ता त्यांनी चारला तरच. ती बी येताना नवरा माझा वडापावच्या थैलीवरून घेऊन येत होता, दहा पंधरा वडापावशिवाय वडापाव आणत नव्हता, भाव हाय घरी म्हणून. हा, ह्या जावनं सुद्धा एक माझं वडापाव नवऱ्यानं आणलेलं इसकून खाल्लं. का गा तू खातीस काय, आण मला खाऊ दे मला करून. हा, तरी बी गपच मी. आता का गप बसू? आता किराणा नवऱ्यानं आणला का किचनला कुलूपच आहे.